नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या शेतात पिकलेल्या पिकांची माहिती सरकारला देण्यासाठी मागील चार वर्षापासून ई पीक पाहणीची प्रणाली सुरू करण्यात आली आहे. यंदा ई पीक पाहणी करू न शकलेल्या शेतकऱ्यांना सरकारी मदत तसेच पीक विम्यापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांना मदत देताना ई पीक पाहणी बंधनकारक केली आहे. एक ऑगस्टपासून जिल्ह्यात ई पीक पाहणीला सुरुवात करण्यात आली आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांनी ॲपद्वारे खरीपातील पिकांची नोंदणी करून घ्यावी. राज्य शासनाकडून दोन हजार एकवीसपासून ई पीक पाहणी सुरू करण्यात आली आहे. या माध्यमातून शेतकऱ्यांनी हंगामातील पिकांची नोंदणी ॲपद्वारे करण्याची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, पहिल्या वर्षी योजनेस कमी प्रतिसाद मिळाला होता, परंतु नंतरच्या दोन वर्षानंतर शेतकऱ्यांमध्ये जागृती झाल्यामुळे ई पीक पाहणीला प्रतिसाद मिळाला आहे. यंदा देखील ई पीक पाहणीची तयारी सुरू करण्यात आलेली आहे. एक ऑगस्टपासून शेतकऱ्यांना ॲपद्वारे नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी ही नोंदणी करावी असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. मित्रांनो, जिल्ह्यात एक ऑगस्टपासून ई पीक पाहणीसाठी नोंदणी सुरू करण्यात आली आहे. सरकारकडून विकसित करण्यात आलेल्या ई पीक पाहणी ॲपद्वारे शेतकरी शेतातील पिकांची नोंद करू शकतील. यानंतर तलाठी व कृषी सहाय्यकांच्या स्तरावर नोंदणी करता येईल. यासाठी पंधरा ऑक्टोबर ही शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, ई पीक पाहणी खूप महत्त्वाची आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात येते, परंतु आता ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे अशाच शेतकऱ्यांना मदतीसाठी पात्र ठरवण्यात येणार आहे. तसेच विमा कंपन्यांकडून देखील ई पीक पाहणीचा अहवालाद्वारे शेतकऱ्यांना पात्र किंवा अपात्र ठरवण्यात येते. यामुळे शेतकरी पीक विम्याच्या मदतीसाठी पात्र असताना देखील ई पीक पाहणी झालेली नसल्याने अशा शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून अपात्र ठरवण्यात येते. मित्रांनो, शेतकऱ्यांना ई पीक पाहणी ॲपद्वारे नोंदणी करता येईल. नुकसान भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी ताबडतोब ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. तर मित्रांनो, हे होते ई पीक पाहणीबद्दलचे महत्त्वाचे असे एक अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.